विलंबित ख्याल गायकीसाठी प्रसिद्ध असलेले उस्ताद राशिद खान यांची कर्करोगाशी झुंज अखेर अयशस्वी ठरली आणि वयाच्या अवघ्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी इहलोकाचा निरोप घेतला. उत्तर प्रदेशच्या बदायूमध्ये जन्मलेले उस्ताद राशिद खान हे रामपूर सहास्वान घराण्याशी संबंधित होते. आजोबा उस्ताद निसार हुसेन खान यांच्याकडून संगीताचं प्राथमिक शिक्षण त्यांनी घेतलं. आजोबा कडक शिस्तीचे होते. छोट्या राशीदकडून ते तासनतास रियाज करून घ्यायचे. काका उस्ताद गुलाम मुस्तफा खान यांनी त्यांची प्रतिभा ओळखली आणि त्यांना संगीताचे धडे द्यायला सुरुवात केली. गेल्या तीन दशकांहून अधिक काळ राशिद खान यांनी शास्त्रीय संगीताची सेवा केली आहे. आपल्या विशिष्ट गायकीमुळे संगीत रसिकांमध्ये त्यांनी प्रचंड लोकप्रियताही मिळवली.
नैनों की मत मानियो रे, नैनों की मत सुनियो,
बॉलिवूडमधील कित्येक चित्रपटांसाठी त्यांनी गायनही केलं.
की मत मानियो रे, नैनों की मत सुनियो रे. नैना ठग लेंगे ठग लेंगे, नैना ठग लेंगे
त्यांनी गायलेलं आओगे जब तुम ओ साजना हे गाणं तर अजरामरच झालं.
तुम साजना अंगना फूल खिलेंगे.
उस्ताद राशिद खान यांच्या गायकीवर उस्ताद आमिर खान आणि भीमसेन जोशी यांचा प्रभाव होता असं म्हटलं जातं. अनेक मुलाखतीतून त्यांनी याला अनुमोदनही दिलं आहे. हा तरुण हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचं भविष्य आहे अशी भविष्यवाणी खुद्द पंडित भीमसेन जोशींनीच केली होती आणि राशिद खान यांनी आपल्या कर्तृत्वानं ती खरीही ठरवली. महत्तेने आणि दर्जाने राशिद खान हे भीमसेनजी, कुमारजी, मल्लिकार्जुन यांच्याच पिढीचे असले तरी वयाने मात्र ते आजचे होते. त्यांचं गाणं उस्ताद बडे गुलाम अली खान साहेबांची आठवण करून देतं असं संगीताचे जाणकार म्हणायचे. बडे गुलाम अली खान यांनी गायलेली याद पिया की आए ही ठुमरी राशिद खान यांनी तरुणाईत पुन्हा लोकप्रिय केली.
याद पिया के आए.
त्यांच्या अकाली जाण्याने अखिल संगीत विश्वाची कधीही भरून न निघणारी हानी झाली आहे. संगीत रसिकांना त्यांची याद कायमच येत राहणार असली तरी रेकॉर्डिंग्सच्या रूपाने त्यांचा आवाज कायमच आपली सोबत करणार आहे, हाच काय तो दिलासा. या महान कलाकाराला आवाज मराठीचा सलाम.